प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेरमध्ये नुकतीच चर्मकार विकास संघ यांच्या वतीनं संत रविदास यांची 647वी जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, सिने अभिनेते काळूराम ढोबळे, जिल्हाध्यक्ष संतोष कानडे, ॲडव्होकेट आदिनाथ बाचकर, समाजसेवक बाबा खरात, नगरसेवक राजेंद्र वाघचौरे, प्रशासन अधिकारी प्रल्हाद देवरे, संगीता वाघचौरे, ज्ञानेश्वर राक्षे, आदित्य घाडगे, सोमनाथ मदने यांची उपस्थिती होती. संत शिरोमणी रविदास महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्तानं सकाळी संगमनेरमध्ये भव्य मिरवणूक काढली गेली. तर आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये अनेक तरुणांनी रक्तदान करून सहभाग घेतला. तर राज्यस्तरीय मोफत वधूवर पालक परिचय मेळावा देखील पार पडलाय. स्वर्गवासी कुसुम वाघचौरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रथितयश व्यापारी अशोक नारायण वाघचौरे यांनी सर्वांना जेवण दिल्याबद्दल वाघचौरे परिवाराचा सत्कार केला गेला. तर नाशिक येथील मनीषा वाघ यांना चर्मकार विकास संघाच्या वतीनं पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलं. विविध मान्यवरांनी आपले विचार प्रकट करून संत रविदास महाराजांना अभिवादन केलंय.
अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे. आपल्या समाजाला दिशा देण्यासाठी रविदासांचे विचार आत्मसात केले पाहिजे. आणि म्हणून येणारा काळ हा तुम्हाला तुमची जीवन नौका फुलवायची असेल तर समाजाशी बांधिलकी ठेवली पाहिजे. मला वाईट वाटतं की शिकल्यानंतर आपली समाजाशी नाळ तुटत चालली. मला सुभाष भाऊ आणि मान्यवरांना सांगायचंय की माझ्या माग 6 महिन्यापासून एक मुलगी म्हणायची की सर माझ्या घरची गरिबी आहे, मला बाबासाहेब आंबेडकर शासकीय मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहात प्रवेश पाहिजे. आमच्या देवकवठेची धाकतोडी नावाची मुलगी आहे आणि तिची आई वडील आई यायची मला म्हणायची की सर हे तुम्हीच करणार, तुमच्याशिवाय कोणी करणार नाही. मी थोरात साहेबांना भेटलो, त्यांचं शिफारस पत्र घेतलं. एका नामदार मुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटलो की ह्या मुलीला घरी खायलाच काही नाही, पण हिची इच्छा आहे की मला इंजिनियर व्हायचंय, टॉपला जायचंय. बघा, चर्मकार समाजामधल्या मुलीला इंजिनियर व्हायचंय पण घरची साथ मिळत नाहीये. हे जर वसतिगृहात मला प्रवेश मिळाला तर माझं कल्याण होईल. आणि आज मला सांगायला संत रविदास जयंतीच्या निमित्ताने सांगायला आनंद वाटतो की 15 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांचं सामाजिक न्याय विभागांच्या देवड्यांना पत्र गेलं की संगमनेरच्या मुलींच्या वसतिगृहात धाकतोडीला प्रवेश देण्यात यावा.
ही खऱ्या अर्थाने समाजाची गरज ओळखून त्यांना जर आपण स्थान दिलं तर मला वाटतं की आपला समाज हा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही.
चर्मकार विकास संघ महाराष्ट्र राज्याची सुरुवात 2013-14 मध्ये राज्यामध्ये या ठिकाणी झाली. त्यामध्ये आदरणीय संजयजी खामकर साहेब, त्याचबरोबर ही सर्व ज्येष्ठ मंडळी यांनी समाजाच्या विकासात्मक दृष्टीने काम करण्यासाठी न्याय हक्क आणि विचार, न्याय हक्क आणि विकास हे ब्रीद वाक्य घेऊन चर्मकार विकास संघाची स्थापना केली. या चर्मकार विकास संघाच्या माध्यमातून काम करत असताना पहिला प्रश्न चर्मकार विकास संघाने घेतला तर समाजातील युवक युवतींचे वधूवर मेळाव्यांच्या माध्यमातून विवाह जुळवणे आणि त्यांचे प्रश्न सोडवणे, कारण ही आपल्या सर्वांची खूप मोठी समस्या आहे. कारण काय झालंय की जसं आता माझ्या अगोदरचे वक्ते बोलले की शिक्षणाने माणूस समाजातून तुटला गेला, त्याची नाळ तुटल्या गेली आणि आज आपण पांढरपेशे होऊन समाजासाठी वेळ द्यायला आपण कोणी तयार नाही. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. मी तर खरं म्हणेन आपण आपल्या स्वतःसाठी आज टाळ्या वाजवून आपण स्वतःचं अभिनंदन करूया. जोरदार टाळ्या आपण आज या ठिकाणी वाजवूया, कारण आपण सर्वजण या ठिकाणी जोडले गेलात म्हणजे समाजामध्ये जागृती झाली असं माझं मत आहे. आणि या निमित्ताने 647वी जयंती साजरी करत असताना मी तुम्हा सर्वांना संत रविदास महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. चर्मकार विकास संघाचा दुसरा प्रश्न, समाजाचे प्रश्न की समाजाला वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून केलंच, परंतु त्यानंतरची जी परिस्थिती या ठिकाणी समाजामध्ये उद्भवली गेली की समाजाच्या विकासासाठी आर्थिक स्तर सुधारत असताना ठराविक एक वर्ग आर्थिक स्तरातून वरती गेला, परंतु आपला चर्मकार समाजाचा व्यवसाय करणारा आपला दीनदलित गरीब बांधव याच्यासाठी शासकीय योजना मिळवून देण्याचं काम चर्मकार विकास संघाच्या माध्यमातून राज्यभर केलं जातं.
मला ही सून पाहिजे आणि मला हा जावई पाहिजे. खरंच सांगा, आपली मुलगी 10वी 12वी होते, सगळे म्हणतात 10वी 12वी झालेली मुलगी पाहिजे, आणि आपण 10वी 12वी मुलीला शिकवतो का हो? आपण ग्रॅज्युएट करतो आणि ग्रॅज्युएट झाले का आपल्याला वाटतं की आपला मुलगा जावई हा मोठा काहीतरी शिकलेला पाहिजे. खरंच सांगा, असं लग्न जमतं का? मलाही मुलगी आहे, जावई आहे आणि सून पण आहे. सांगायचा मुद्दा, मला 2च-3 मिनिटं तुमचा फक्त घ्यायचे, जास्त मला मानसिक त्रास द्यायचा नाही. पण मी सगळ्या माझ्या सर्व बांधवांना एक विनंती करतो, लक्ष द्या इकडं, चर्चा करू नका, आपण गप्पा मारायला आलो नाही. खरंच सांगा, आपण कुठेतरी कॉम्प्रोमाइज करा. मुलीचं लग्न जर तुम्हाला जमवायचं असेल, माझी मुलगी ग्रॅज्युएट झाली म्हणून तुम्ही MBA झालेल्या मुलाला शोधू नका. माझं उत्पन्न किती आहे, 1000 रुपये, 1000 रुपये कमवणाऱ्या माणसालाच तुम्ही मुलगी द्या.
ही जात ती जात, अरे गंजलेले जाती धर्म संपणार केव्हा, आणि माणूस पणातील माणूस केला जाग तरी येणार केव्हा, जाग तरी येणार केव्हा. आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे का ती जाग आणण्याचं काम जर कोण करत असेल तर जगद्गुरु संत श्रेष्ठ रविदासजी महाराज करतात, शाहू फुले आंबेडकर करतात. विचार मंचावरील जे मान्यवर आहे, ज्यांनी लाख मोलाचे विचार व्यक्त केलेले आहे, ती माणसं करतात आणि समोर बसलेले तुम्ही सर्वजण करतात. जगद्गुरु संत श्रेष्ठ रविदास महाराज यांच्या जीवन चरित्राबाबत आमचे बंधुराज सोनवणे सर यांनी प्रास्ताविकेमध्ये काही मुद्दे मांडले. खरं तर त्यांचं गेलेलं बालपण, त्यांचं गेलेलं तारुण्यपण आणि त्यांना आलेला अनुभव जीवन जगत असताना उत्तर प्रदेशातल्या मांढूर नावाच्या गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आईवडील गरीब आहे, प्रचंड संघर्षमय जीवन ते जगतायत आणि हे जीवन जगत असताना त्यांना ती पुत्रप्राप्ती झालेली आहे. परंतु ते जीवन जगत असताना आता जसे बाबा खरात भाऊंनी आम्हाला जे सांगितलेलं आहे, आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे का संघर्षमय जीवन जगत असताना जीवनात जगावं कसं, बोलावं कसं, चालावं कसं आणि समाजाची नाळ जोडावी कशी, हे सर्व रविदास महाराजांनी डोळसपणे पाहिलं. आलेला प्रत्येक साधू संत त्यांच्या घरी थांबायचा, चतकोर भाकरी का वहिनी त्याला ते द्यायचे. कुठलाही वाट सुरू असेल, सुसंवाद असेल, सर्व गोष्टी त्यांनी पाहिल्या आणि त्या अनुषंगाने त्यांचे पावलं जे शिष्टाचाराचं बाळकडू आहे ते खऱ्या अर्थाने रविदास महाराजांना आपल्या आई वडिलांकडून मिळालेलं आहे. ही फार मोलाची बाब.
महत्वाचा मुद्दा असा आहे की या जगामध्ये जेवढे खंड आहेत त्या खंडामध्ये जेवढे देश आहेत, त्या देशामध्ये जेवढे राज्य आहेत, त्या राज्यामध्ये जेवढे जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये जेवढी गावं आहेत, त्या प्रत्येक गावामध्ये चर्मकार समाज आहे. का? बाळ जन्माला आल्यानंतर 1 वर्षाचं झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याला चप्पल पायामध्ये घालायला लागते आणि ही चप्पल फक्त चर्मकार बांधव तयार करू शकतो. आणि म्हणून हा चर्मकार बांधव महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये नाही, तर पूर्ण जगामध्ये पसरलेला आहे, प्रत्येक गावागावामध्ये पसरलेला आहे. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाला चप्पल वापरायला लागते, घालायला लागते. जगामध्ये चर्मकार बांधवांच्या अनेक थोर विभूती होऊन गेलेल्या आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन, माहिती नाही कुणाला, बऱ्याच लोकांना माहिती नाही, परंतु अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन चांभार होते, चर्मकार समाजाचे होते. त्यांचं भारतातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये शाळेमध्ये एक पत्र असतं लिहिलेलं हेडमास्टरच्या केबिनमध्ये, अब्राहम लिंकनचे हेडमास्टरास पत्र. काय असतं? अब्राहम लिंकनचे हेडमास्टरास पत्र. म्हणजे अब्राहम लिंकन हे अतिशय महान तत्ववेत्ते होते, ज्ञानी होते आणि राजकारणी सुद्धा होते. अशा प्रकारची महान व्यक्ती की जी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, ती आपल्या समाजाचे होऊन गेलेली आहे.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी KS Devhare, Bhausaheb Sonawane, Laxman Wagh, प्राचार्य कारभारी वाघचौरे, केंद्रप्रमुख यशवंत आंबेडकर, सीताराम बोऱ्हाडे, अशोक बोऱ्हाडे, गोरक्षनाथ कांबळे, विनायक वाघचौरे, मनोज वाघचौरे, अनिल वाघचौरे, भास्कर थोरात, उषा कांबळे, साधना बोऱ्हाडे, तुषार बोऱ्हाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वधूवर सूचक मंडळाचे राज्याध्यक्ष रामदास सोनवणे यांनी केलं. यावेळी राज्यभरातील समाजबांधवांची मोठ्या संख्येनं हजेरी होती, तर वधूवर परिचय मेळाव्यासाठी देखील मोठी गर्दी होती. सूत्रसंचालन बाळासाहेब वाघ, प्रदीप कांबळे यांनी केलं, तर सर्वांचे आभार राजेंद्र कांबळे यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
त्याप्रमाणे अशोक वाघ, अशोक.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.